हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel RK Food Studio. तर सगळ्यात प्रथम सगळ्यांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे 16 फेब्रुवारी आणि आज आहे रथसप्तमी. तर ज्यांचं कोणाचं हळदी कुंकू काही कारणामुळे राहिलं गेलेलं असतं, तर अशा वेळेला त्या ज्या बायका असतात त्या ह्या दिवशी सुगड पूजून हळदी कुंकू घरामध्ये घालतात. तर माझं देखील काही कारणामुळे हळदी कुंकू राहिलं होतं, तर मी आज सुगड पूजून हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी कसं सुगड पूजते व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सगळं साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला. सगळ्यात प्रथम इथे पाट आपल्याला लागणार आहे, त्याच्यावरती घालायला असा लाल कपडा वगैरे आपल्याला लागणार आहे. इथे सुगड लागणार आहे, एक काळं सुगड आहे आणि हे असं ब्राऊन कलरचं चॉकलेटी कलरचं छोटं सुगड आहे. आता आपल्याला ही दोन सुगडं लागणार आहेत. प्रत्येकाकडे प्रथा ह्या वेगळ्या आहेत. आमच्याकडे ही दोन सुगडांचं पूजन केलं जातं. फुलं लागणार आहेत. इथे मी नैवेद्यासाठी काय काय घेतलं ते मी सांगते. आपल्याला हे सुकं खोबरं थोडंसं आणि इथे गूळ घेतलेला आहे. गणपतीची स्थापना करणार आहोत त्यासाठी एक गणपती आणि एक लक्ष्मीची देवीची स्थापना म्हणजे त्याच्यासाठी दोन सुपाऱ्या, एक एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे, दोन दोन निरंजनं, धागा घेतलेला आहे बांधायला आपल्या सुगडाला, वस्त्र बनवलेली आहेत दोन 16 मण्यांची आणि एक 21चं. एक 21चं जे आहे ते गणपतीची जी स्थापना करणार आहोत आपण त्याला, देवीसाठी एक आणि सुगडासाठी एक, दोन निरंजनं, इथे गंध घेतलेला आहे. इथे मी काही असे कडधान्य म्हणजेच बोलू शकता तुम्ही, तर इथे मी घेतलेले आहेत शेंगदाणे, गहू आणि हरभरे. आता संक्रांतीच्याच दिवशी सगळं मिळतं. मला जे जे मिळालं ते मी आणलेलं आहे, जे नाही मिळालं ते मी अशा प्रकारे घरचं जे आहे ते सगळं वापरलेलं आहे. सुगडात घालायला आपल्याला तीळ लागणार आहेत आणि हे तिळगुळ, सफेद तिळगुळ असतात ते तुम्ही हे सुगडात डायरेक्ट घातलात तरीही चालेल किंवा तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं असेल तर वाटीमध्ये तुम्ही असं नैवेद्य दाखवू शकता. इथे मी पावटे असे घेतलेले आहेत, तुरीच्या शेंगा, आवळा, बोरं, गाजर असं मी हे सगळं मटर असं घेतलेलं आहे. तर इथे मी इथे घेतलेलं आहे पंचामृत बनवलेलं आहे सगळं, दूध, दही, तूप, साखर आणि मध.
गूळ असं घालून हे पंचामृत आपल्या बनवलेलं आहे. हळद पिंजर लागणार आहे आपल्याला. तर अशा प्रकारे हे आपल्याला सगळं साहित्य लागणार आहे. इथे मी समई घेतलेली आहे. आता समईमध्ये आपल्याला वात आणि तेल घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुगड पूजायला सगळं साहित्य जे आहे ते लागणार आहे. तर आता कसं पूजायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हां, आणि एक इथे मी विड्याची पानं, आपल्याला गणपतीची जी स्थापना करायची आहे तर 2 विड्याची पानं, प्रत्येकी 2, म्हणजे गणपतीसाठी 2 आणि देवीसाठी 2 अशी 4 पानं मी इथे घेतलेली आहेत. ही घंटी आहे, आपल्याला त्याची पण स्थापना पूजा मांडताना करायची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सुगड पुजताना लागणार आहेत. तर सगळ्यात प्रथम पहिले आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा कधीही आपण कुठचीही पूजा करतो सगळ्यात पहिले आपल्याला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर सगळ्या पहिले दिवा लावल्यानंतर मग आपल्याला पाटावरती कपडा घालून त्याच्या खाली रांगोळी वगैरे सगळं घालून आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. तर सगळ्यात प्रथम पहिले मी दिवा प्रज्वलित करते. तर इथे मी 2 वाती अशा लावून घेतलेल्या आहेत. 2 वात्यांचं मी ही वात बनवलेली आहे. कधी पण देवाकडे जी आपण वात जी ठेवतो कधी एक ठेवायची नसते. तर आता आपण पहिले दिवा प्रज्वलित करूया, जेणेकरून आपण आपली पूजा सुरू करू शकतो. आता दिवा लावल्यानंतर पाटाच्या खाली मी एक स्वस्तिक काढून घेणार आहे. आणि रांगोळी जी असते ती कधीही नुसती ठेवायची नसते, म्हणून मी ह्याच्यावरती हळद आणि कुंकू आणि थोड्याशा अक्षता मी असं हे घालून आता हा जो पाट आहे तो असा खाली ठेवून देणार आहे. म्हणजे एक आपली सुरुवात आहे पूजेची. तर रिकामा पाट कधी असं ठेवायचा नसतो, ह्यासाठी मी खाली रांगोळी घातलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यावरती आता हा जो लाल कपडा आहे तो घालून घ्यायचा आहे व्यवस्थित सगळ्या साईडने. मी मगाशी सांगायला विसरली होती, तर अजून एक गोष्ट आपल्याला इथे लागणार आहे. मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. सुगड जे असतं ते खालून खाली असं हललं जातं, त्यासाठी कुठचीही आपण जेव्हा पूजा करतो, हळदी कुंकू संक्रांत असून देत किंवा आणखीन काही असून देत, आपण नेहमी तांदळाची रास खाली लावतो किंवा गव्हाची. तुम्ही कुठचेही हे करू शकता. मी तांदूळ इथे वापरलेले आहेत. तर मध्यभागी सगळ्यात प्रथम आपल्याला असे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. नुसते तांदूळ पण कधी ठेवायचे नसतात, त्यामुळे मी हळद आणि थोडीशी पिंजर हे असं लावून घेतलेलं आहे. हे असं घालून घेतलेलं आहे हळद पिंजर. तांदूळ नुसते देखील ठेवायचे नाही. आता साईडने आपण अशी थोडीशी डिझाईन म्हणून रांगोळी काढू शकतो. मी स्वस्तिक काढलेलं आहे, तरी जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, कारण आपला पाट आपण रिकामा ठेवलेला नाही आहे. साईडला तुम्हाला थोडं सुशोभित करायचं असेल तर अशा प्रकारे कुठचीही डिझाईन तुम्ही काढू शकता. आणि जसं सांगितलं, रांगोळी कधी सफेद ठेवायची नाही, त्याच्यावरती तुम्ही हळद पिंजर किंवा रांगोळीचे कलर भरले तरीही चालू शकतं. तर आता मी अशा प्रकारे साईडने थोडी डिझाईन काढून घेते. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी ह्याच्यावरती हळद कुंकू असं थोडं थोडं घातलेलं आहे आणि अशा प्रकारे आपला पाट जो आहे तो आता पूजेसाठी सजवलेला आहे. तर आता आपल्याला सुगडाला हळदी कुंकूची बोटं लावून घ्यायची आहेत, तर ते कशी लावायची ते देखील तुम्हाला दाखवते. इथे थोडंसं पाणी घेतलं आहे, आपला पाण्यामध्ये हात थोडासा बुडवून घ्यायचा, थोडासं हात ओला करायचा आणि लाल कुंकू आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे अशा प्रकारे 1 2 अशा प्रकारे आपल्याला 3 4 आणि 5, तर ही अशी 5 बोटं कुंकवाची आणि अशाच प्रकारे हळदीची पण 5 बोटं आपल्याला लावून घ्यायची आहेत. तर मी आता दोन्ही सुगडाला ही अशी 5-5 बोटं लावून घेते. आता हळदी कुंकू आपलं लावून झालेलं आहे सुगडाला. तर पहिले सगळ्यात प्रथम आपण दिव्याची पूजा करायची आहे आणि मग सुगड आपल्याला तांदळावरती ठेवायचं आहे. तर इथे मी तामण घेतलेलं आहे आणि हे पंचपात्र आणि ही पळी घेतलेली आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. नंतर मग ओम गोविंदाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः करत पाणी तामणात सोडायचं आहे. आणि आता आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. पहिले एक पळी पाणी दिव्यावरती असं सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. एक फूल घ्यायचं आहे आणि हळदी कुंकवामध्ये असं बुडवून थोडंसं गंधामध्ये बुडवायचं आहे आणि हे फूल या दिव्याला अर्पण करायचं आहे. तर आपल्या दिव्याची पूजा इथे झालेली आहे. तर आता आपल्याला सुगड पूजायचं आहे.
सगळ्यात प्रथम पहिले गणपती, दिव्याची पूजा झालेली आहे. दिव्याच्या पूजेनंतर गणपतीची स्थापना करायची आहे आणि देवीची स्थापना. तर इथे दोन दोन विडे असे ठेवलेले आहेत. देठाकडचा भाग असतो तो आपला तिकडच्या साईडला आणि पान असं यायला हवं. असं पान ठेवणं हे चुकीचं आहे. तर आपल्याला पानं जी आहे ती अशा प्रकारे ठेवायची आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला थोड्याशा इथे अक्षदा ठेवायच्या आहेत मध्यभागी. दोन्ही विड्यावरती थोड्या थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर 1 रुपयाचं नाणं दोन्ही विड्यावरती आपल्याला 1-1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. गणपती आणि देवी. तर अशा प्रकारे मी या दोन्ही विड्यांची स्थापना केलेली आहे. आता आपल्याला सुगडामध्ये काय काय घालायचं आहे, सुगड आपल्याला ठेवायचं आहे मध्यभागी असं. आणि आता पहिले आपल्याला सुगडाची पूजा करून घ्यायची आहे. तर एक पळी पाणी मी इथे असं सोडत आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. एक फूल घालायचं आहे सुगडात. तीळ आणि तिळगुळ असे घेतलेले आहेत ते घातलेले आहेत मी. त्याच्यानंतर गहू, हरभरे आणि शेंगदाणा. त्याच्यानंतर जे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. हे अशा प्रकारे मी सगळं ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सुगडाला जो धागा घेतलेला आहे तो इथे आपल्याला बांधून घ्यायचा आहे. 5 किंवा 7 वेढे तुम्ही बांधू शकता. 1 2 3 4 आणि हा पाचवा. आणि इथे काय करायची, एक गाठ मारायची आणि तो दोरा काढून टाकायचा. आता ह्याच्यावरती हे असं सुगड दुसरं ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला संक्रांत जी असते ना आपली, ती झाकून ठेवायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला ही झाकून ठेवायची आहे. आणि वरचं जे सुगड आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला त्याला हळदी कुंकू फूल आणि हे थोड्याशा अक्षता हे असं आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे आपल्या सुगडाला. आणि जे मी वस्त्र बनवलेलं आहे ते मी असं अशा प्रकारे वस्त्र हे घालणार आहे आपल्या सुगडाला. तुम्ही छान असं साईडने थोडंसं सुशोभित असं करू शकता. एका साईडला घंटी ठेवायची आहे आपल्याला. आता आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. थोडंसं पाणी त्याच्यावरती एक पळी सोडायचं आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षता व्हायच्या आहेत. एक फूल आहे ते अर्पण करायचं आहे. गंधामध्ये बुडवून ते असं फूल इथे ठेवायचं आहे. गणपतीला आपल्याला दुर्वा वाहायच्या आहेत आणि हे वस्त्र 21 मण्यांचं ते आपल्याला इथे ठेवायचं आहे, घालून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला देवीची देखील पूजा करायची आहे. एक पळी पाणी सोडून हळद कुंकू, कुंकू आणि हळदीमध्ये फूल जे आहे ते बुडवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. वस्त्र घालायचं आहे. आपल्याला आता ह्या घंटीची देखील पूजा करायची आहे. एक पळी पाणी त्या घंटीवरती सोडून घ्यायचं आहे. हळद कुंकू, फूल अर्पण करायचं आहे आणि एकदा थोडीशी घंटी आहे ती अशी वाजवायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गणपतीसाठी. तर मी इथे एक असं चौकोन काढलेला आहे किंवा स्वस्तिक देखील काढू शकता आणि असा ही वाटी इथे ठेवलेली आहे. त्याच्यावरून आपल्याला पाणी सोडायचं आहे. नैवेद्याला देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि देवीसाठी मी इथे पंचामृत बनवलेलं आहे. तर हे पंचामृत असं इथे ठेवायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यावरून देखील पाणी सोडून घ्यायचं आहे. त्याला देखील हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे.
आणि इथे मी तिळाचा लाडवाचा नैवेद्य केलेला आहे म्हणून मी इथे दाखवत आहे, कारण मी बनवलेला आहे घरी म्हणून मी इथे तिळाचे लाडू दाखवत आहे. त्याच्यावरून देखील पाणी सोडून घ्यायचं आहे आणि हळद कुंकू व्हायचं आहे. आपण सुगडामध्ये हे ठेवलेलंच आहे, हळद तिळगुळ आणि गूळ घातलेलेच आहे, त्यामुळे जर तुम्ही नैवेद्य नाही दाखवलात तरीही चालेल, पण मी घरी बनवलेला आहे म्हणून मी हा अर्पण करत आहे नैवेद्य. तर आता आपल्याला मी इथे वाण म्हणून ह्या पर्स घेतलेल्या आहेत. तर मी एका साईडला ह्या पर्स ज्या आहेत त्या अशा ठेवत आहे. वाण म्हणून मी पर्स ठेवलेले आहे, देणार आहे, वाटणार आहे. तर त्याला देखील मी थोडंसं पाणी हे करून हळद कुंकू लावून देवाकडे ठेवत आहे. आणि संध्याकाळी जेव्हा आपण हळदी कुंकू घालणार आहोत, हे जे पाच जे हे आहेत ते आपल्याकडचे जे असतात, आपल्या घरचे त्यांचे मान असतात, ते आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहेत. 5 जणींना ते आपण देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण सुगड ही पुजलेली आहे. आता आपल्याला दिवा तर आपण प्रज्वलित केलेलाच होता. आता आपल्याला 2 निरंजनं इथे दाखवायची आहेत आपल्या सुगडासाठी आणि आपल्या देवीसाठी आणि गणपतीसाठी. एक असा सुगडासाठी आणि हे निरंजन जे एक आहे ते आपल्या देवी आणि गणपतीसाठी. अशा प्रकारे 2 दिवे मी इथे प्रज्वलित केलेले आहेत. आता आपल्याला अगरबत्ती दाखवायची आहे, ओवाळायची आहे. आपली ही पूजा जी सुगडची पूजा आहे ती आपली झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सुगड पूजन करायचं आहे. कधीही देवाकडे 2 अगरबत्त्या दाखवाव्यात, एक अगरबत्ती दाखवू नये असं म्हटलं जातं. मी 2 अगरबत्त्या इथे लावलेल्या आहेत. तर आपली इथे संक्रांतीची पूजा झालेली आहे.
सुगड पूजा आपली झालेली आहे. तर अशा प्रकारे मी आजचं हे सुगड पूजन केलेलं आहे. तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पंचामृत जे आहे ते तुम्ही सगळ्यांना थोडं थोडं प्रसाद म्हणून देऊ शकता. आणि जे सुगडमध्ये आतमध्ये जे काही आपण घातलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे सुगडाला आणि थोडंसं सुगड हलवायचं आहे आणि त्याच्या आतलं जे आहे ते तुळशीमध्ये विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे हे सुगड पूजन केलं जातं. मी दरवर्षी अशा पद्धतीने करते. तुमच्याकडे कुठच्या पद्धतीने केलं जातं हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. Thank you for watching RK Food Studio and bye bye.